महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या झटपट महत्त्वाच्या बातम्या. सरकारने घेतल्या आहेत शेतकऱ्यांसाठी दहा मोठे निर्णय. शेतकऱ्यांचा आनंदोत्सव. राज्यात मांसल कोंबडीचे दर पोहोचले पंच्याहत्तर रुपये किलोवरती. अफवामुळे दरात घसरण झाल्याची दुकानदारांची माहिती, मात्र दर जैसे तेच आहेत दुकानदार. नाफेडच्या कांदा खरेदीनंतर पुरवठ्यातील गैरव्यवहार उघड. परराज्यात पाठवलेल्या वाहनाचे फास्टॅग तपशील मिळणार. गूळ उद्योगांवरील निर्बंधांबाबत विधी विभाग करणार अभ्यास. उपमुख्यमंत्र्यांकडून अभ्यासाची सूचना जारी. शेतकरी होणार आनंदित. कंपन्यांना अनुदानाऐवजी शेतकऱ्यांना खत कुपन द्या. केंद्र शासनाकडून पर्यायाची चाचपणी सुरू, याने होणार फायदा. ॲग्रीस्टॅकमध्ये झाली छत्तीस लाखांवर शेतकऱ्यांची नोंद. ज्या शेतकऱ्यांची नोंद झाली नाही त्यांनी तात्काळ नोंद करून घ्यावे, शासनाचे आदेश. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाची अंमलबजावणी का नाही? एफ आर पीच्या तुकड्यांवरून राज्य सरकारवर मुंबई उच्च न्यायालयाचे जोरदार ताशेरे. भरीत वांग्याच्या आवकेत खानदेशात मात्र वाढ. वांग्याला मिळतोय चांगला भाव. भरीत वांग्याची आवक वाढली तरी भाव कमी होईनात. प्रयागराजच्या भाविक गर्दीमुळे मध्य प्रदेशात वाहतूक व्यवस्था कोलमडली. मध्य प्रदेशपासून ते उत्तर प्रदेशपर्यंत गर्दीच गर्दी. बेदाण्याला भासते द्राक्ष टंचाई. ऐन हंगामात शेडवरती शांतता. उत्पादन घटण्याचे व्यक्त केले जात आहेत संकेत. आहारातील गोडीसाठी साखर पेरणीची वेळ. शालेय पोषण आहार. जिल्ह्यातील शाळा व्यवस्थापन समितीवर दानशूर शोधण्याची आली वेळ. राहू परिसरात जलपर्णीमुळे ग्रामस्थांचे आरोग्य आले धोक्यात. पुणे जिल्ह्यामध्ये जलपर्णीने शेतकऱ्यांना केले आहे काही दिवसांपासून हैराण. शेतकरी कार्डावर पोट खराबा क्षेत्राची होत नाही नोंद. शेतकरी चिंतेत. लागवडीखालील जमिनीलाच मिळत आहे प्राधान्य. सौर कृषीपंप योजनेसाठी आर्थिक मागणीस बळी पडू नये. फसवणुकीपासून दक्ष राहण्याचे महावितरणचे शेतकऱ्यांना आवाहन. फसवणूक करू नये यासाठी केले आवाहन.
कीटकनाशके खरेदीत वीस पॉईंट सदुसष्ट कोटींचा उघड उघड भ्रष्टाचार. कृषी खात्यातील घोटाळ्यावर सरकार गप्प का? विरोधी पक्षाची सर सरकारवर थेट टीका. वसमत हळद संशोधन केंद्राचे उपकेंद्र सांगलीत करू, उद्योगमंत्री उदय सामंत यांची सांगलीमध्ये ग्वाही. लवकरच केंद्र उभारणार. खरेदी न केल्यास कृषी मंत्र्याच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन, डॉक्टर अजित नवले यांचा इशारा. आधारभावापेक्षा अधिक दराची केली आहे सरकारकडे त्यांनी मागणी. ऐन परीक्षा काळात शिक्षक चालले प्रशिक्षणाला. एस सी आर टीच्या क्षमतावृद्धी प्रशिक्षणाला शिक्षक संघटनाचा होत आहे विरोध. आपत्ती व्यवस्थापनातून शिंदेंनाच वगळले. उपमुख्यमंत्री पवारांसह महसूल, मदत व पुनर्वसन, सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांचा केला गेला आहे समावेश. घरगुती वीज स्वस्त होणार. महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे अखेर घरातील मीटरांचा प्रस्ताव झाला सादर. लाडका भाऊ योजना गुंडाळणार. खाजगी कंपन्यांची योजनांकडे पाठ झाल्याने सरकारचा मोठा निर्णय. लवकरच होणार लाडका भाऊ योजना बंद. राज्यकर्त्यांसाठी महापूर बनलाय राजकारणाचा इव्हेंट. अलमट्टी माळे महापूर विश्वासघाताची वीस वर्ष, लोकांच्या जीवांची खेळ घेणे बंद करा. यंदा सोने होणार लाखाचे मनसबदार. पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढला दरवाढीचा वेग. गेल्या वर्षभरात तेवीस हजारांची झाली आहे सोन्यामध्ये वाढ. हिराच्या झाडू व्यवसायाला उतरती कळा. स्थानिक बाजारपेठेतील मागणी घटली, त्यामुळे झाडू व्यवसाय कोलमडला. शिवसैनिकांनी मांडल्या जिल्हा प्रशासनापुढे शेतकऱ्यांच्या अनेक हजारो समस्या. प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत सकारात्मक चर्चा. अनेक समस्यांचा तातडीने होणार निपटारा. शेतकऱ्यांची तिवसा तहसील कार्यालयावरती धडक. संत्रा पिकांची नुकसान भरपाई देण्याची मागणी. लवकरात लवकर रक्कम खात्यावरती येणार, तहसीलांचे आश्वासन. पीएम आवास योजनेसाठी नागरिक धडकले नगरपंचायतवर. भोगवटाधारक नागरिकांना सरसकट घरकुलाचा लाभ देण्याची नागरिकांची मागणी.
कत्तलीसाठी जाणाऱ्या अठरा म्हशी पकडल्या. पुण्यातील तळेगाव पोलिसांची मोठी कारवाई. म्हशींना मिळाले अखेर जीवनदान. वसमत हळद संशोधन केंद्राचे उपकेंद्र सांगलीत करू. महाराष्ट्रात असे जवळजवळ सहा ते सात संशोधन केंद्र उभारणार, उदय सामंतांची ग्वाही. खरेदी न केल्यास कृषी मंत्र्याच्या दारात सोयाबीन आणून ओतू, शेतकऱ्यांचा सरकारला इशारा. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत वाढवल्याचा सरकारचा निर्णय. कीटकनाशके खरेदीत वीस पॉईंट सदुसष्ट कोटींचा भ्रष्टाचार. इथेच नव्हे तर संपूर्ण क्षेत्रात होत आहे भ्रष्टाचार. महायुतीवरती नाना पटोले यांची तिखट प्रतिक्रिया. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. नमस्कार, जय हिंद.